नमस्कार, सुरेखाच चॅनेलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. तर महालक्ष्मी आसन याचा भाग चार आज आपण बघणार आहोत. आपण पाहिलं की ही षटकोनाची डिझाईन भाग तीनमध्ये आपली तयार होती. आता या प्रत्येक बाजूला आपण डिझाईन करणार आहोत. त्यासाठी मी या वापरले आहेत हिरव्या रंगाचे मोती, हिरवे आणि पांढरे मोती. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जसे आपण हे सर्कल केले होते सहा सहा मोत्यांचे, एक दोन तीन, त्यानंतर दोन आणि एक, तीन ते एक, तसंच सर्कल आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. तर आता आपण काय करू, सुरुवातीला हे जे दोन सर्कल आहेत हे डिझाईन आपल्यासमोर आहे समजण्यासाठी. एक दोन तीन हे जे दोन सर्कल आहेत याच्यामधून हे दोन मोती आहेत, हा शेवटचा सोडून द्यायचा. हे दोन मोती आहेत यामधून मी सुई बाहेर काढणार आहे. आणि फरक एवढाच आहे की आता मी लालच्या ऐवजी हिरवे मोती घेणार आहे. तर पाहूया, हे बघा या पद्धतीने या दोन मोत्यांमधून मी सुई बाहेर काढली, दोन हिरवे मोती, दोन पांढरे मोती, असं हे सहा मोत्यांचं सर्कल तयार झालं. आता काय केलं, आता हे तीन मोती आपल्याकडे आहेत, इकडे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी आपण काय केलं आहे, मध्ये पूर्ण पिवळे मोती घेतले, तसे इकडे आपण हिरवे मोती घेणार आहोत. तर एक हिरवा मोती आहे, आता मी तीन हिरवे मोती घेईल आणि या मोत्यांमधून सुई बाहेर काढेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काय केलं आपण, हे एक सर्कल, त्यानंतर मधलं आपण चार हिरव्या मोत्यांचं केलं आणि हे तिसरं आहे हे आपण या पद्धतीनेच केलं. आता काय करायचं आपल्याला, हे जे तीन सर्कल आहे याच्यावर आपल्याला दोन सर्कल करायचे आहेत आणि त्यावर एक करायचं आहे. करताना लक्षात घ्यायचं की बाजूला पांढरे मोती येतील या बाजूला, म्हणजे त्रिकोण तयार होणार आहे. जसं हा त्रिकोण आहे त्याच पद्धतीने इकडे पण त्रिकोण तयार होणार आहे. तर बाजूला पांढरे मोती येतील आणि मध्यभागी हिरवे मोती येतील. तर आता मी तुम्हाला पूर्ण दोन आणि एक हे सर्कल दाखवते.
हे बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काय केलं आपण. ज्या पद्धतीने आपण हा त्रिकोण केला होता त्याच पद्धतीने आपण या बाजूला त्रिकोण केला आहे. आता काय केलं मी, हा गोल केल्यानंतर या मोत्यांमधून फिरवून सुई मी खाली आणली. आता जसा हा त्रिकोण आपण केला आहे त्याच पद्धतीने आपण इकडे पण एक त्रिकोण करणार आहोत. आणि नंतर हा जो आकार दिसतो आहे शंकरपाळ्यासारखा तो आपण त्याच्या बाजूला करणार आहोत. परत असे एक त्रिकोण बनवून मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे दोन आपले त्रिकोण तयार झाले. आता ही जी मधली गॅप आहे ही गॅप आपल्याला भरून काढायची. आता काय करणार मी, सुई पूर्णपणे वळवून या मोत्यांमधून घेईल. मग हे चार मोती आपल्याकडे आहेत, थांबा तुम्हाला दाखवते. या त्रिकोणाच्या मध्ये ही डिझाईन आपण करणार आहोत. हे चार मोती आहेत, त्यामध्ये हिरवे दोन मोती घेतले म्हणजे हे सर्कल तयार झालं आणि याच्यावर दोन सर्कल, म्हणजे थोडक्यात उलटा त्रिकोण तयार झाला असं आपण म्हणू शकतो. तर या पद्धतीने करते आता मी आणि तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर याला जोडून ही डिझाईन आपण याला जोडून करणार आहोत. आता या ठिकाणी आपली ही डिझाईन पूर्ण झाली आहे. आता काय केलं मी, हे सर्कल पूर्ण झाल्यावर सुई फिरवून हे बघा, हे जे आपल्याला त्रिकोणाची डिझाईन आपल्याला करण्यासाठी आपण फिरवून घेऊया. हे जे आपल्याला त्रिकोण दिसतात ते एक दोन तीन, तर आपण आता काय करणार आहोत, हे जे दोन गोल आहेत त्याच्यामधून मी सुई बाहेर काढली आणि जे डिझाईन आपण या बाजूला केली होती, हे एक सर्कल, हे दोन, नंतर तीन सर्कल, परत दोन, परत एक, तेच आपण या बाजूला रिपीट करणार आहोत. आणि ते झाल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, हे झाल्यानंतर परत आपण या डिझाईन परत करणार आहोत. हे त्रिकोण, परत शंकरपाळ्याची डिझाईन, असं सगळ्या बाजूला आपण करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही एक पट्टी आपली पूर्ण झाली आहे.
आणि हे तसं करायला फारसं कठीण नाही आहे, कारण पूर्वी जो शेप केला आहे आपण तोच या ठिकाणी केला आहे. आता काय करायचं, आता मगाशी मी सांगितल्याप्रमाणे हे त्रिकोण हे आपल्याला इकडे करायचे आहेत. काय केलं मी, या मोत्यांमधून सुई फिरवून घेतली. आता हे चार मोती आपल्याकडे आहेतच. या त्रिकोणाकडे किंवा मग हा जवळचा आहे या त्रिकोणाकडे लक्ष द्यायचं. हीच डिझाईन आपल्याला या ठिकाणी रिपीट करायचं आहे. तीन सर्कल, दोन सर्कल, एक सर्कल, हे दोन त्रिकोण या पद्धतीने आता सर्व बाजू तुम्ही पूर्ण करा. पूर्ण डिझाईन ही झाली की परत षटकोनासारखा आकार होणार आहे आणि त्यानंतर भाग पाच जो अंतिम असेल या महालक्ष्मी आसनचा तो परत लवकरच मी दाखवते. हे बघा, सहा बाजूने पूर्ण केल्यावर या पद्धतीने आपली डिझाईन दिसते. एका रांगेत इकडे पांढरे मोती आलेले दिसतात. आता शेवटचा जो भाग असेल पाचवा, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, या प्रत्येक बाजूला डिझाईन बनवायचे आहेत. म्हणजे या सहा बाजू आहेत, सहा बाजूंना आपण डिझाईन बनवणार आहोत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा.